शुभमंगल सावधान! लग्नाळू तरुणांना बोहल्यावर चढवून पहिल्याच रात्री घडायचं असं काही की सत्य समोर येताच जिल्हा हादरला. रिसोड पोलिसांनी या टोळीतील तीन महिला आणि एक पुरुषाला अटक केली असून त्यांच्या ताब्यातून 44,000 रुपयांचे दागिने आणि तब्बल 1,25,000 रुपये रोख जप्त केली आहे. त्यामुळे पीडित कुटुंब आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या उद्ध्वस्त होत असे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील अनेक कुटुंबांना या टोळीने अशाच पद्धतीनं फसवल्याचं समोर आलंय. रिसोड पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचत कारवाई केली. ही टोळी अत्यंत शिताफीने आधी मुलगी दाखवत असे, त्यानंतर पारंपरिक रीतिरिवाजानुसार लग्न लावून देत असे. मात्र लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरी घरातील सोनं आणि रोख रक्कम घेऊन फरार होत असे. त्यामुळे पीडित कुटुंब आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या उद्ध्वस्त होत असे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील अशा अनेक कुटुंबांना या टोळीने अशाच पद्धतीनं फसवल्याचं समोर आलंय. रिसोड पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचत कारवाई केली. त्यात आरोपींना रंगेहात पकडण्यात यश आलं. तपासादरम्यान आरोपींच्या ताब्यातून दागिने आणि रोकड जप्त करण्यात आली असून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.